नमस्कार, मी रामेश्वर थोरात, Time TRN या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
कोणी बघतंय खिडकीतून घेता येते का, तर कोणी ओळखीचे आहे का, तर काही ब्याच वेळापासून रांगेत उभे. नेमकं काय आणि कशासाठी?
श्री बारालिंगेश्वर देवस्थान या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जत्रा भरते आणि या जत्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे काय ते आपण जाणून घेणार आहोत.
नांदेड जिल्हा तालुका हातगाव मधील तामसा या गावापासून काही अंतरावर असलेले देवस्थान.
तर या ठिकाणी या जत्रेमध्ये महाराज भेटले आहेत आणि या जत्रेची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत की या जत्रेचं मुख्य आकर्षण आणि या जत्रेमध्ये जे भाविक भक्तांची जे गर्दी होते ते भाविक भक्तांची गर्दी नेमकं कशासाठी होते आणि एवढ्या प्रमाणावर हे भाविक भक्त येतात ते किती वर्षापासून येतात. तर चला महाराजापासून ही माहिती घेऊया.
हे पुरातन काळापासून बऱ्याच दिवसापासून हे चालत आलेले आहे आणि या भाजी भाकरीचं महत्त्व एवढं भयानक असं म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये संत महंत या ठिकाणी आज या युगामध्ये थोडंसं सुधारित पद्धतीनं हे भाजी भाकरीची पद्धत होत आहे, परंतु याच्या अगोदर जुन्या काळामध्ये जे वाडवडिलांच्या काळापासून चालत आलेलं म्हणजे जंगलातल्या झाडपाल्यापासून हे भाजी बनवत होते आणि ही भाजी खाल्ल्याच्या नंतर म्हणजे या लोकांचे जे काही आजार होते, जे काही त्यांना कळत न कळत जे आजार होते ते आजार त्यांचे नाहीसे होत होते आणि त्यांना ते सुखमय म्हणून सन्या आजार नाहीसे व्हावं एवढ्या कारणासाठी या भाजी भाकरीचं म्हणजे महत्त्व आहे त्या ठिकाणी भरपूर असं आहे. आणि या अपेक्षेनं आजपर्यंत हे जे काही यात्रेकरू हे जे येतात आणि या ठिकाणी जे प्रसाद म्हणून जे घेतात ते याचं महत्त्व म्हणजे या प्रसादापासून नकळत असलेल्या काही आजार आपल्याला आणि ह्या आजार दूर होईल आणि आपल्याला सुख प्राप्त होईल आणि देवाच्या कृपेनं हा मिळालेला जो प्रसाद म्हणून जे ग्रहण करतात आणि या प्रसादामुळं खरोखरच लोकांना म्हणजे या प्रसादासाठी एवढी म्हणजे प्रेमानं, भावनेनं, श्रद्धेनं आणि हे या ठिकाणी येऊन सन्या प्रसाद घेतात.
या ठिकाणी या मंदिरातील पुजारी यांनी बाबा यांच्याविषयी त्यांनी माहिती सांगत आहेत. तर चला त्यांनी काय म्हणतात या मंदिराविषयी आणि बाबाविषयी नेमकी ही जत्रा कुणी चालू केली आणि कशा प्रकारे चालू केली हे आपण बाबाकडून जाणून घेऊया.
श्री बारालिंग ज्योतिर्लिंगा दरवर्षीप्रमाणे इथं रक्तदान शिबिरचं आयोजन करतात. आज गेल्या 13 वर्षापासून इथं या रक्तदान शिबिराचं आयोजन, यामध्ये इथं भाजी भाकरीचं आयोजन असतं आणि रक्तदात्या या दरवर्षी इथे 30 ते 40 रक्तदाते रक्तदान करतात. या अशा सेवाभावी संस्थेमार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करून समाजाला एक देणं आहोत आपण रक्तदान करून, तर त्या रोग थॅलेसिमिया, सिकलसेल अशा रुग्णांना रक्ताची गरज फार भासत असते. अशा रुग्णांसाठी यात्रेमध्ये रक्तदान करणाऱ्या भाविक भक्तांचं आम्ही मनापासून स्वागत करतो.
आज tamsa येथे बारालिंगेश्वर यात्रेनिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र tamsa आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड यांच्या वतीने इथं ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही इथं आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये 25 लाभार्थ्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. या रक्तदानाचा उपयोग गरजू पेशंटसाठी केला जाणार आहे. त्याचबरोबर 100 डेज TB programme या कार्यक्रमाची सुद्धा इथं आम्ही प्रसिद्धी केलेली आहे. एक आमचं फिरते पथक TB मुक्त अभियानासाठी फिरते पथक सुद्धा या यात्रेमध्ये दाखल झालेलं आहे. या पथकामध्ये एक्सपर्ट वैद्यकीय अधिकारी, एक्सरे मशीन आणि थुंकी नमुन्यासाठी ट्रोनॅट मशीन अशी व्यवस्था इथं केलेली आहे. त्याचा सुद्धा यात्रेकरूंनी इथं लाभ घेतलेला आहे. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य 150 वर्षापूर्वीचा इतिहास या यात्रेला आहे. दरवर्षी आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र tamsa यांच्या वतीने इथे रक्तदान शिबिराचा स्टॉल इथं लावतो आणि त्याचा लाभ या आजूबाजूचे लाभार्थी इथं घेतात. धन्यवाद.
यात्रामुळं आमच्या बारांगे यात्रेनिमित्त आम्ही दरवर्षी पण प्रमाणे या पण वर्षी आलो. आम्ही नाही नाही म्हणलं तरी 5-6 वर्षापासून आम्ही या यात्रेमध्ये येतो. या यात्रेचा खूप आनंद आहे. जवळपासचे खेडे पण भरपूर प्रसादात आमच्या बारांगे यात्रेमध्ये सहभागी होतात. जवळपासच्या सगळ्या खेड्यातले लोक पण भाकरीचा आणि सगळ्या गोष्टीचा स्वाद घेतात.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.
तर भेटूया नवीन विषयाच्या नवीन व्हिडिओमध्ये.